नमस्कार मित्रांनो, सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि मिळवा मुंबई फास्ट न्यूज चॅनलच्या सर्व अपडेट्स.
खोपोली शहरातील काशी होम्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डायरेक्टर यशवंत साबळे, तुकाराम साबळे व इतर यांनी शहरातील नागरिकांची फसवणूक केल्याने खोपोली पोलीस स्टेशनमध्ये कलम 420, 506, 504 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. यशवंत साबळे यांनी घर देतो म्हणून अनेक नागरिकांकडून 2012 साली पैसे घेतले, परंतु नागरिकांचं घर मात्र स्वप्नातच राहिले आहे. आणि आज आपण आलो आहोत खोपोली शहरामध्ये. पाहू शकतो आपल्या मागे एक बिल्डिंग उभारण्यात आलेली आहे. या बिल्डिंगचं ही बिल्डिंग काशी होम्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने बांधलेली आहे. त्याने याचे काही डायरेक्टर्स आहेत, बिल्डर आहेत, त्यांनी खोपोली शहरातील अनेक नागरिकांची फसवणूक केलेली आहे असा खोपोली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. खोपोली पोलीस स्टेशनमध्ये 420, 506 अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांची बिल्डरने कशा प्रकारे फसवणूक केलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कारण बऱ्याचशा ॲग्रीमेंटमध्ये असं पाहायला मिळालं की एक ॲग्रीमेंट दोन लोकांच्या नावावरती या बिल्डरने केलेला आहे. फार मोठी फसवणूक या बिल्डरने केलेली आहे आणि सध्या हा बिल्डर बेलवरती बाहेर आहे असं समजलेलं आहे. परंतु त्याचंही कारण असं आहे, कारण त्या बिल्डरने कोर्टाची देखील दिशाभूल केलेली आहे असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्यावर जाणून घेणार आहोत की नेमकी कशा प्रकारची फसवणूक या बिल्डरने नागरिकांची केली आहे. आपल्यासोबत मनिंदर सिंग आहेत, त्यांनी देखील या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतला होता. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया की त्यांची या बिल्डरने कशा प्रकारे फसवणूक केलेली आहे.
माझं नाव मनिंदर पाल सिंग आनंद आहे. मी राहायला अंधेरी मुंबईला आहे. मी 2012ला इकडे दोन फ्लॅट घेतले होते, फ्लॅट नंबर 301 आणि 302. 301 फ्लॅट ते मी माझ्या नावात मनिंदर पाल सिंग आनंदच्या नावाचं घेतलं होतं आणि 302 माझा मोठे भाऊ आहे नीतू सिंग आनंद, त्याने घेतलं होतं. आपण त्यावेळी 2012ला त्यांना एक एक फ्लॅटची रक्कम 21 लाख 21 लाख पूर्ण रक्कम देऊन ते दोन ॲग्रीमेंट आपण रजिस्टर करून घेतले. ते ॲग्रीमेंटमध्ये असं अटी आणि शर्ती होती की त्याने एप्रिल 2014ला आपल्याला ते पोझिशन दोन्ही फ्लॅटचा द्यायचं होतं. आणखीन अशी अटी होती की जर कुठल्या परिस्थितीमध्ये ते पोझिशन लेट झालं तर ते दर महिन्याला एक फ्लॅटच्या पाठीमागे 25,000 आपल्याला कॉम्पेन्सेशन किंवा दंड ते आम्ही लोकांना देणार आहे. आज 2019पर्यंत त्याने ते फ्लॅट पोझिशन दिलं नाही आणि किंवा ते पैसे जे दंड होते 25,000 रुपये पर महिन्याचे, दर महिन्याचे एक फ्लॅटच्या पाठीमागे, ते सुद्धा दिले नाही. तर मी 15 तारखेला त्यांच्या ऑफिसला गेले होते. ते एवढं वर्ष ते टालाटाल करत होते, आता देणार त्या आता देणार, आणि ते फोन केलं तर फोन उचलत नव्हते, ऑफिसमध्ये भेटत नव्हते. 15 फरवरीपर्यंत मी त्यांच्या ऑफिसला गेले होते. बायलक मला ते भेटले तिकडे ऑफिसमध्ये. मी त्याला विचारलं की एवढे वर्ष झाले आहे, तुम्ही मला फ्लॅट नाही दिली. त्याने मला बरंच शिव्या दिली आणि मला परत इकडे विचारायला आलं, तुला मी जीवे ठार मारून देणार आहे आणि मी कोणाला घाबरत नाही, प्रशासनाला पण घाबरत नाही आणि पोलिसांना पण घाबरत नाही. हे सगळं होऊन मी जाऊन तिकडे पोलीसमध्ये FIR त्यांच्या विरुद्ध दर्ज केली आहे. त्यांना ते कलम 406, 420, 504 आणि 506 हे कलम त्यांच्यावरती लागले आहे. ज्यावेळी इकडे पोलीस पंचनामा होत होता या बिल्डिंगला की बिल्डिंग कितीपर्यंत कंप्लीट झाली आहे, त्यावेळी पंचनाम्याच्या वेळी एक व्यक्ती इकडे आपला पंचनामा चालू होता, पोलीस ऑफिसर होते, IO साहेब होते, राज अडगले साहेब, मी होता आणि गव्हर्नमेंटचे 2 पंच होते. त्यावेळी एक व्यक्ती आला, मनोज चौधरी म्हणून, ते राहायला खोपोलीला आहे. त्याने आम्हाला विचारलं की तुम्ही या फ्लॅटमध्ये काय करतो, तर आपण त्यांना सांगितलं की असं असं पंचनामा चालू आहे. त्याने म्हटलं की हे फ्लॅट मला विकलेला आहे, माझा फ्लॅट आहे. तर मी त्यांना दाखवले पेपर, 301 नंबर रजिस्ट्रेशन, ते विकून मला रजिस्ट्रेशन माझ्या नावाचं झाला होता. परत त्याने पेपर आपल्याला दाखवले, जे फ्लॅट मला 2012ला 301 विकला गेला आहे ते त्यांना सुद्धा 2013ला तेच फ्लॅट विकून गेला आहे. म्हणजे ते एक फ्लॅट 2012ला मला विकला आहे आणि तोच फ्लॅट 2013ला ते मनोज चौधरी नावाच्या व्यक्ती त्याला विकला आहे. आता त्याने सुद्धा जे आहे एक FIR register Yashwant Sable आणि त्यांचे भाऊ जे आहे तुकाराम साबळे आणि त्यांचे बाकीचे डायरेक्टर यशवंत साबळेची बायको आणि त्याची आई रेणुका साबळे आणखी लक्ष्मीबाई साबळे, त्यांच्या विरुद्ध सगळं FIR झाली आहे आणि आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. आपल्याला विनंती आहे की पोलिसांनी किंवा प्रशासनाने आपल्याला पूर्ण न्याय दिला पाहिजे.
एवढेच नव्हे तर व्यावसायिकांनी एक घर दोघा दोघांना विकलेलं आहे, म्हणून नागरिकांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज 5 माळ्याची इमारत बनवून उभा आहे, मात्र व्यावसायिक यशवंत साबळे यांची नागरिकांना घर देण्याची इच्छा नाही. एकच फ्लॅट दोन नागरिकांना विकलेला आहे. मनिंदर सिंग बिट्टू यांना जो फ्लॅट विकलेला आहे तोच फ्लॅट एक आणखीन चौधरी म्हणून आहेत त्यांनाही विकलेला आहे. ते देखील आपल्यासोबत आता सध्या आहेत, त्यांनाही त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांना फ्लॅट घेताना अडीअडचणी निर्माण झाल्या. चौधरी साहेब, काय सांगाल, जो फ्लॅट बिट्टू यांना विकलेला आहे तोच फ्लॅट तुम्हाला देखील विकला, तुम्ही फ्लॅट कसा घेतला आणि तुम्हाला फ्लॅट घेताना काय अडीअडचणी निर्माण झाल्या?
मी मनोज किसन चौधरी, राहणार खोपोली. मी 301A या ह्याच्यातला काशी होम्स प्रायव्हेट लिमिटेड याच्यामध्ये साई सिद्धी या बिल्डिंगमध्ये मी ब्लॉक घेतला 3 BHK आणि 2013मध्ये माझं रजिस्ट्रेशन झालं आणि 2013ला रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मी बँकेकडे प्रपोजल केलं. बँकेने तो प्रपोजल सँक्शन केलं आणि त्यावेळेला 25,50,000 माझं लोन सँक्शन झालं. त्याच्यातले मी 15 लाख रुपयेचं चेक त्यांना काढून या यशवंत साबळे यांच्याकडे आणून दिला. पण नंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो तर ते आम्हाला दिवाळीला देतो, दसऱ्याला देतो, गुढीपाडव्याला देतो, असेच हे करून आम्हाला टाळाटाळ करत होते. आणि माझी मिसेस आणि आम्ही दोघं गेलो तर ते कधी आम्हाला चांगली ट्रीटमेंट त्यांनी दिलेली नाही. आम्हाला तासन तास ऑफिसच्या बाहेर उभं केलं आणि आपण मिसेस वगैरे विचारायला गेली तर तो सांगायचं मी बाईबरोबर लेडीजबरोबर बोलत नाही. यांना फक्त लेडीजच्या सहीचा चेक चालतो, पण लेडीजबरोबर बोलायची लाज वाटते यांना. तर माझ्या मिसेसच्या नावावर, निशा मनोज चौधरी हिच्याच नावावर तो फ्लॅट आहे, तरी पण ही लोक बोलायला मागत नव्हते.
नक्की चौधरी साहेब, तुम्ही फ्लॅट कसा घेतला? कॅशमध्ये घेतलेला आहे की लोन करून घेतला?
नाही, मी पूर्णपणे PPFचे, माझे PFचे PPFचे पैसे काढून त्यांना दिले आणि 15 लाख रुपये मी SB state bank of India Khopoli यांच्याकडून लोन सँक्शन करून <clears throat> मी त्यांच्यातले 15 लाख रुपये त्यांना दिलेले. 25 लाखाचं लोन सँक्शन झालेलं आहे, तर ते 15 लाखाचा चेक उचलून त्यांना मी दिलेला आहे. आत्तापर्यंत मी 24,13,000 त्यांना आत्तापर्यंत माझी रक्कम त्यांच्याकडे पोहोचलेली आहे.
ह्या इमारतीमध्ये 203 नंबरचा फ्लॅट बुक केला होता. अद्याप पाहतो 14पर्यंत पोझिशन मिळेल असं आम्हाला बिल्डरने आश्वासन दिलं होतं, पण अद्याप तो बिल्डिंगचं कोणतंही काम पुढे सरकलेलं नाही आहे आणि जवळजवळ अर्धे पैसे बिल्डरला देऊन झाले आहे. पुढे कोणत्याही प्रकारची त्यांची हालचाल नाही आहे आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या तारखा सांगून त्यांनी वेळ मारून नेलेली आहे. तरी आमचं घर लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा.
एवढंच नव्हे तर मुंबई फास्ट टीमने या इमारत संदर्भात खोपोली नगर परिषदेत विचारपूस केली तर या इमारतीला स्टील प्लस 4 माळ्यांची परवानगी देण्यात आली आहे आणि बहादूर काशी होम्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने 5 माळे बांधले आहेत. आता हा 5वा माळा कोणाला विकून फसवणार माहीत नाही, असं मनिंदर सिंग आनंद यांचं म्हणणं आहे. ही सर्व गंभीर बाब असल्याने खोपोली पोलीस यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.